Audio Jungle.
पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडून गणेश चतुर्थी गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा. सांगली, दिनांक सत्तावीस. गणेश चतुर्थी तसेच गणेशोत्सवानिमित्त राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगली नगरीचे आराध्य दैवत श्री गणेश देवतेचे स सपत्नीक दर्शन घेतले. यावेळी त्यांनी गणेश चतुर्थी तसेच गणेशोत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासमवेत जिल्हाधिकारी अशोक काकडे, सांगलीचे संस्थानिक his Highness Shrimant Vijaysinh Raje Patwardhan Rajesaheb Sangli, Her Highness Rajlakshmi पट पटवर्धन राणीसाहेब सांगली, पालकमंत्री यांच्या सुविद्य पत्नी अंजली पाटील, युवराज आदित्यराजे पटवर्धन, पालकमंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव, गणपती पंचायतनचे व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर, पृथ्वीराज पाटील, भारती दिगडे आदी उपस्थित होते. सांगली मंदिराने सांगलीच्या वैभवात भर घातली असून मंदिर परिसराचा पर्यटन विकास करण्याच्या दृष्टीने चर्चा करण्यात आली. तत्पूर्वी संस्थानिक विजयसिंहराजे पटवर्धन यांनी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे गणपती पंचायतनच्या वतीने स्वागत केले व त्यांना आरतीचा मान दिला. तसेच पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी राजे विजयसिंह पटवर्धन यांचा नुकताच वाढदिवस झाल्यानिमित्त त्यांचे अभिष्टचिंतन केले.